नमस्कार प्रिय भक्त हो, आपलं मनःपूर्वक स्वागत आहे भक्तिवाणी या दिव्य चॅनलवर. आज आपण एका अशा व्रताबद्दल जाणून घेणार आहोत जे फक्त पापांचा नाशच करत नाही, तर आपले पितर, आपले पूर्वज यांना मोक्ष प्राप्त करून देतं. होय, मी बोलतोय इंदिरा एकादशीच्या व्रताबद्दल. पण तुम्हाला माहिती आहे का, या एकादशीची कथा एवढी गूढ आहे की राजा, नारद मुनी, यमलोक, पितरांची व्यथा आणि भगवान श्री विष्णू यांचा चमत्कारी स्पर्श हे सगळं एका अद्भुत धाग्याने जोडलेलं आहे. आज आपण हाच रहस्यपूर्ण प्रवास करणार आहोत, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी मी तुम्हाला असे काही उपाय सांगणार आहे जे तुमचं जीवन बदलू शकतात. भक्त हो, आपल्या हिंदू धर्मात एकादशी व्रत विशेष महत्त्वाचं आहे. महिन्यात दोनदा एकादशी येते, एक शुक्ल पक्षात, दुसरी कृष्ण पक्षात. प्रत्येक एकादशीला वेगवेगळं नाव, वेगवेगळं फळ आणि वेगवेगळं रहस्य आहे. त्यातच भाद्रपद कृष्ण पक्षातील एकादशी म्हणजेच इंदिरा एकादशी. या दिवशी व्रत केल्याने फक्त आपणच पुण्य मिळवतो असं नाही, तर आपले पितर, ज्यांनी एकेकाळी आपल्यासाठी आयुष्य जगलं, त्यांनाही मोक्ष प्राप्त होतो. धर्मशास्त्रांनुसार इंदिरा एकादशी व्रत करणाऱ्याला अनेक जन्मांचे पुण्य लाभते, पापांचा नाश होतो आणि पितरांना पितृलोकातून मुक्ती मिळते. चला तर ऐकूया मग कथा. ही कथा सुरू होते महाभारतातील प्रसंगावरून. एकदा पांडवांचा ज्येष्ठ भाऊ राजा युधिष्ठिर यांनी भगवान श्रीकृष्णाला विचारलं, हे माधव, पितृपक्षात येणाऱ्या या एकादशीचं महत्त्व नेमकं काय आहे? हे व्रत केल्याने कसा फायदा होतो? तेव्हा श्रीकृष्ण मंद स्मित करत म्हणाले, राजन, ही एकादशी पापांचा नाश करणारी, पुण्य देणारी आणि पितरांना मोक्ष देणारी आहे. ही तिथी इंदिरा एकादशी म्हणून ओळखली जाते. जो कोणी तिचं व्रत करतो, कथा ऐकतो किंवा सांगतो, त्याला अनेक जन्मांचे पुण्य लाभतं. सत्ययुगात महिष्मती नावाचा नगर होतं. तेथे राजा इंद्रसेन नावाचा एक पराक्रमी आणि धर्मनिष्ठ राजा राज्य करत होता. त्याच्या राज्यात संपत्ती, सुख, अन्नधान्य, पाणी, रत्ने कशाचीच कमतरता नव्हती. प्रजा आनंदी होती, राजा दयाळू होता आणि त्याचा दरबार नेहमीच धर्मपरायण होता. एके दिवशी देवर्षी नारद मुनी राजाच्या दरबारात आले. राजाने उभं राहून त्यांचं स्वागत केलं, पाय धुतले आणि आसन दिलं. राजा विनयाने म्हणाला, मुनिवर्य, आपलं आगमन धन्य आहे. कृपया सांगा, आपण येथे कशासाठी आलात?
नारदजींच्या डोळ्यात एक गूढ चमक होती. ते म्हणाले, राजन, मी नुकतंच यमलोकाला जाऊन आलो. तेथे मला तुझे पिताश्री भेटले. ते मला म्हणाले, माझा मुलगा इंद्रसेन राज्य करत आहे, त्याच्याकडे माझा निरोप पोचव. मी आयुष्यात अनेकदा एकादशीचं व्रत केलं होतं, परंतु एकदा एका कारणामुळे मी ते पूर्ण करू शकलो नाही. त्या पापामुळे मला यमलोकात राहावं लागत आहे. जर माझ्या मुलाने भाद्रपद कृष्ण एकादशीला व्रत केलं तर मला मुक्ती मिळेल. मग राजा हे ऐकून अंतर्मनातून हेलावला. त्याने नम्रतेने विचारलं, मुनिवर्य, मला हे व्रत कसं करावं याची संपूर्ण विधी कृपया सांगा. तेव्हा नारदजी म्हणाले, राजन, या व्रताची पद्धत अशी आहे. 1. एकादशीच्या दिवशी सूर्योदयानंतर स्नान करा. 2. पितरांसाठी तर्पण, श्राद्ध इत्यादी विधी करा. त्या ठिकाणी शालिग्रामाची मूर्ती स्थापित करून पूजा करा. ब्राह्मणांना भोजन द्या, दान करा आणि काही अन्न गायीला अर्पण करा. धूप, दीप, फुले, नैवेद्य याने भगवान श्री विष्णूची आराधना करा. रात्री जागरण करा, कथा ऐका, नामस्मरण करा. दुसऱ्या दिवशी व्रत सोडताना नम्रतेने प्रार्थना करा. नारदजी पुढे म्हणाले, हे व्रत तू विधीपूर्वक केलंस तर तुझ्या पित्याला अधोगतीतून मुक्ती मिळेल आणि मोक्ष प्राप्त होईल. काही दिवसांनी जेव्हा भाद्रपद कृष्ण एकादशी आली, तेव्हा राजा इंद्रसेनाने नारदजींच्या आज्ञेनुसार संपूर्ण व्रत केलं. त्याने ब्राह्मणांना भोजन दिलं, दान केलं, गायीला अन्न दिलं, शालिग्रामची पूजा केली आणि रात्रभर नामस्मरण केलं. व्रत पूर्ण झाल्यावर दुसऱ्या दिवशी त्याने नम्रतेने प्रार्थना केली, हे नारायण, या व्रताचा पुण्य माझ्या पित्यास मिळो, त्यांना यमलोकातून मुक्ती मिळो आणि ते वैकुंठास जाऊत. भगवान श्री विष्णू प्रसन्न झाले. त्या व्रताच्या पुण्यामुळे इंद्रसेनाचे पिताश्री यमलोकातून मुक्त होऊन वैकुंठास गेले. राजा इंद्रसेनाचा मृत्यू झाल्यावर त्यालाही स्वर्गाची प्राप्ती झाली. प्रिय भक्त हो, या कथेतून आपल्याला दोन गोष्टी स्पष्ट होतात. एक, आपल्या पितरांची सेवा व त्यांना मोक्ष मिळवून देणं हे आपलं मोठं कर्तव्य आहे. आणि दोन, भगवान विष्णूच्या कृपेने अगदी कठीण कर्मबंधनही सुटू शकतं. इंदिरा एकादशी व्रत केल्याने पापांचा नाश होतो, पितरांना तृप्ती मिळते, घरात सुख शांती येते, भविष्यातील संकटं दूर होतात. आजच्या काळातही हे व्रत आपण करू शकतो. त्यासाठी एकादशीला उपवास करावा. फक्त फळाहार चालेल. सकाळी स्नान करून तुळशीपत्र व शालिग्रामाला अर्पण करावं. दिवसभर हरिनाम जप करावा. शक्य असल्यास श्राद्ध व तर्पण करून पितरांना स्मरण करावं.
संध्याकाळी दीप लावून विष्णू सहस्त्रनाम पठण किंवा गीतेचा पाठ करावा. दुसऱ्या दिवशी ब्राह्मण किंवा गरिबांना भोजन दान करावं. इंदिरा एकादशीची कथा फक्त एक साधं व्रत नाही, तर जीवन मरणाच्या रहस्याशी जोडलेली आहे. यमलोकातील पित्याचा आवाज, नारद मुनींचं आगमन आणि विष्णू कृपेने झालेलं मुक्तिदान हे आपल्याला स्मरण करून देतं की जीवित असताना केलेली पूजा, व्रत आणि दान पितरांनाही लाभदायी ठरतात. प्रिय भक्तांनो, इंदिरा एकादशी व्रत हे फक्त पापनाशक नाही, तर हे पितृमोक्षक व्रत आहे. यामुळे आपण स्वतःही पुण्य मिळवतो आणि आपल्या पितरांना मुक्ती देतो. म्हणूनच यावर्षी 17 सप्टेंबर रोजी जेव्हा इंदिरा एकादशी येईल, तेव्हा नक्कीच या व्रताचं पालन करा. प्रिय भक्तांनो, जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर कृपया हा व्हिडिओ लाईक करा, भक्तिवाणी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा संदेश जास्तीत जास्त भक्तांपर्यंत पोचवा. आपल्या पितरांच्या मोक्षासाठी आपण सर्वांनी एकत्र प्रार्थना करूया. जय श्री हरी विष्णू.